Hello guys, welcome back to my YouTube channel. How are you all? कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope सगळे मस्त आणि मजेत असाल आणि माझी व्हिडिओ बघत असाल. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ येते, म्हणजे आगमनचा व्हिडिओ टाकला होता, त्याच्यानंतरचा हा सेकंड व्हिडिओ आहे. तर व्हिडिओज मी म्हणजे शूट केले होते, पण मला ते एडिटिंग आणि अपलोड करायला वेळ भेटत नव्हता, कारण घरी भरपूर सारं काम असतं गणपतीमध्ये. तर डे 2चा व्हिडिओ आहे हा. तर गणपतीसाठी आम्ही मोदक बनवत आहे. फर्स्ट डेला तर उपवास होता, तर त्यामुळे आम्ही पुरी भाजी आणि खीरपुरी असं नैवेद्य देवाला ठेवला होता आणि साधारणतः 3-4 वाजले होते उपवास सोडण्यासाठी. त्याच्यामुळे पहिल्याच दिवशी मोदक घ्यायचे होते बनवायला, पण ते काही झालं नाही. आणि मोदक बनवायला सगळेजण बसलेले आहेत. आणि पाठीमागचे व्हिडिओज बघितल्याबद्दल thank you so much. आणि असेच मला सपोर्ट करत राहा, माझे व्हिडिओज बघत राहा, लाईक करत जा, कमेंट करत जा, शेअर करत जा. चॅनलवर नवीन असेल तर फॉलो पण करत राहा. चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करूया. पहिल्या साच्यामध्ये म्हणजे पहिल्याच राऊंडमधले हे मोदक तयार झालेले आहेत आणि हे एवढेच जे आहे ते मी आता उकडून घेते. आता बाकीचे नंतर बनवूया, म्हणजे बनवून ठेवते, म्हणजे थोडे थोडे असे उकडून घेते. तर हे आहेत आमची पूर्ण फॅमिली, तुम्ही बघितलीच असेल पहिल्या व्लॉगमध्ये, आगमनच्या व्लॉगमध्ये. तर आम्ही सगळे एकत्रच गणपतीला असतो आणि वेळ भेटत नाही व्हिडिओ एडिट करायला आणि वेगळेही व्हिडिओ बनवण्यासाठीही टाईम भेटत नाही, कारण खूप असं काम असतं घरामध्ये आणि आमची खूप मोठी फॅमिली आहे, त्याच्यामुळे खरंच वेळ नाही भेटत. पूर्ण वेळ आमचा जेवण बनवण्यातच जातो, कारण बाप्पाला सकाळी संध्याकाळी असं 2 टाईम जेवण आणि नाश्ता, दोन्ही टाईम चाय, म्हणजे असं पूर्ण व्यवस्थित जेवण आम्ही बाप्पाला ठेवतो. तर दुपारी जेवणासाठी बनवलं होतं मी पनीर बिर्याणी, कारण नाश्ता केला होता उशिरा आणि मोदकही बनवले होते त्याच्यामुळे. आणि डायरेक्ट संध्याकाळी आरतीचा व्हिडिओ घेतलेला आहे. संध्याकाळी 7-8च्या दरम्यान आरती होऊन जाते आमची, 8च्या दरम्यान, कारण जेवण वगैरे जेवण नैवेद्य देवाला ठेवूनच आम्ही आरती करायला घेतो. आणि आरतीचे पण ब्लॉग्स मी घेतलेले आहेत, म्हणजे लाईव्ह घेतलेले आहेत, ते मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते पण तुम्ही नक्की बघा. आवडलं तर लाईक करा.
आरती वगैरे पूर्णपणे झालेली आहे आणि आता मी जैनेशला चारते आहे चपाती, कारण तो चपाती त्याला अशीच लागते वाटलेली. तर तो तर म्हणजे एवढे जे गोड पदार्थ, गोड मिठाई, नुसतं गोडच खातो आहे तो. जेवतो एकच टाईम, दिवसातून एकदा आणि रात्री एकदा आणि सकाळी एकदा बस. बाकीच्या टाईममध्ये तो नुसतं ते गोड मोदक, ते लाडू, मिठाई, फक्त ते गोडच गोडच खातो आहे. कारण घरात नुसतं गोडच पदार्थ बनतात, कारण प्रसादही बनतो गोड आणि लाडू आहे, चिप्स आहेत, मिठाई आहे, त्याच्यामुळे मुलं नुसतं गोडच खातात. आणि हे 7 दिवस आमच्या घरी खूप गोड असतं, खूप म्हणजे खूप. येणारे पाहुणेही गोडच मिठाई घेऊन येतात बाप्पासाठी आणि आम्ही घरात नैवेद्यासाठी प्रसादही आपला गोडच असतो, मोदकही गोड असतो, शिराही गोड असतो. तर अशा प्रकारे गणपतीचे जे 7 दिवस आहेत ते असे वाटतात, म्हणजे खूप कमी असतात पण खूप फटाफट जातात, कारण खूप असं काम असतं. आता मी आणि माझ्या नणंद आम्ही दोघीही असतो काम करायला, पण तरीसुद्धा आमच्या दोघीच्याने होत नाही एवढं काम असतं. आम्ही कंटिन्यू आमचा हात चालूच असतो, आम्ही कंटिन्यू करत राहतो. आणि संध्याकाळी फक्त आम्ही हौजी खेळतो तेवढा वेळच, बाकीच्या टाईममध्ये तर आम्ही फ्री नसतोच. तर आता हे जेवण वगैरे झालेलं आहे आमचं संध्याकाळचं आणि आम्ही खेळत आहे हौजी. तुम्ही खेळता हौजी तर नक्की कमेंट करून सांगा, गणपतीमध्ये तुम्ही जागरणासाठी काय करता? म्हणजे खूप ठिकाणी जागरण करतात तेव्हा काही जणं डान्स ठेवतात, गेम्स असतात किंवा हौजी खेळतात, पत्ते खेळतात. खूप सारे प्रत्येकाच्या भागामध्ये वेगवेगळे प्रकार असतात खेळण्याचे, जागरण करण्याचे. तर आमच्याकडे तरी आम्ही डान्स करतो थोडाफार आणि जास्त करून आम्ही हौजीच खेळतो, कारण पोरांना खूप आवडते, छोट्या छोट्या आमच्या त्यांना खूप आवडतं ते हौजी खेळायला. त्यामुळे आम्ही पण हौजी खेळत बसतो आणि आम्हाला पण सवय लागली त्यांच्यामुळे. तर मी दुसऱ्या दिवसाचा पण सकाळचा व्लॉग घेतलेला आहे एकाच व्हिडिओमध्ये, कारण वेगवेगळे व्लॉग्स आता एडिट करायला खरंच वेळ नाही आहे, म्हणून मी दुसऱ्या दिवसाचा पण सकाळचा व्लॉग घेतलेला आहे. तर दुसऱ्या दिवशी आमचा स्टार्ट झालेला आहे आणि आरती वगैरे करून मी जेवण बनवायला पुन्हा घेतलेलं आहे. असेच आमचे दिवस जात आहेत पटापट पटापट. ज्या मैत्रिणी माझे व्हिडिओज बघतात त्यांना मी विचारेन, माझं वजन जास्तच वाढलं आहे असं मला वाटतं आहे, कारण <clears throat> एकही साडीचा ब्लाऊज मला बसत नव्हता किंवा मला असं खूप वाटत होतं की स्वतःला साडी घातल्यानंतर ना मी खूपच मोठी झाले. ज्या प्रकारे मला पहिले साड्या बसायच्या तसं बसत नव्हतं, अशा व्यवस्थित अशा फिटिंगमध्ये काहीतरी असं आगडम बगडमसारखं झालं होतं मला.
आणि वजन जरी कमी करायला गेली तर मी आजारी पडली होती ह्याच्या आधी, त्याच्यामुळे आता त्या वजनच्या कमी करण्याच्या चक्करपासून मी जरा लांबच आहे. तो वजन वाढलेलं चालेल, पण ते आजारी पडलेलं नको आहे. त्या भीतीने आता मला वजनाकडे मी लक्षच नाही देत, खरंच नाही देत. आणि मला मेन म्हणजे ना असा वेळ भेटत नाही योगा करायला. वेळ तर भेटतो पण असा स्पेस नाही असा मोकळा असं. जर मी डाईट प्लॅन चालू केलं तर नक्कीच शेअर करेन. सो आता डायरेक्ट आरतीचा व्हिडिओ घेतलेला आहे आणि पाहुणे, मैत्रिणी, फ्रेंड्स वगैरे भरपूर येतात. भरपूर म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी खूप जणं, म्हणजे फक्त आम्ही एकदा कार्ड पाठवलं होतं त्याच्यावरतीच बरेचशी लोकं आली होती, कारण मागच्या वर्षी आले नव्हते, तर आम्हाला असं वाटलं नव्हतं की ह्या वर्षी पण येतील एवढे. पण खूप जास्तच असे पाहुणे आमचे पूजेलासुद्धा आले होते आणि नॉर्मली दिवशी पण आले होते. त्याच्यामुळे खरं सांगू, मी तर एवढा विचार केलेला की लिटरली रोज माझे व्हिडिओ पडतील, बट सिरियसली सांगू जरा पण वेळ भेटत नव्हता. थोडं थांबलो की कोण ना कोण असे पाहुणे येतच होते. It's okay, पण ते फक्त 7 दिवसच असतं, त्याच्यामुळे नेहमी तर कोण नाही एवढे येत. त्यामुळे बाप्पासाठी तेवढं तर काही नाही, म्हणून विचार केला की व्हिडिओज बनवूया आणि नंतर अपलोड करूया. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ हा एवढाच होता. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमचं बाप्पा आणि बाप्पाचं डेकोरेशन आवडलं तर नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.